नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या दिवशी या वस्तू दान करा, कर्जातून मुक्तता मिळू शकते. यावर्षी दहा जून मंगळवार रोजी वटपौर्णिमा व्रत पाळले जाईल. एकीकडे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने सुख आणि सौभाग्याचे आशीर्वाद मिळतात, तर दुसरीकडे या दिवशी जोडीदाराला काही वस्तू दिल्याने घरात आनंद आणि समृद्धी टिकून राहते आणि जीवनसाथीशी असलेलं नातं मजबूत होतं. अशातच जाणून घेऊया की वटपौर्णिमेच्या दिवशी जीवनसाथीला कोणत्या वस्तू द्यायला हव्यात आणि त्याचे काय फायदे आहेत. सनातन धर्मात दक्षिण भारत, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये वटपौर्णिमा व्रत विशेषतः साजरं केलं जातं. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत केलं जातं. या दिवशी वटवृक्षाभोवती कच्चा धागा किंवा कलवा बांधून त्याची प्रदक्षिणा केल्याने इच्छित परिणाम मिळू शकतात असं मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी चंदन आणि तांदळाच्या पेस्टचा वापर वटपूजेमध्ये देखील केला जातो. यावर्षी वटपौर्णिमेचं व्रत दहा जूनला आहे. या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्यांचं दान केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होऊ शकतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सवाष्णींचं वाण द्या. जर विवाहित महिला वटपौर्णिमेच्या दिवशी शृंगाराच्या वस्तू वापरतात तर त्यांना अखंड सौभाग्याचे आशीर्वाद मिळतात. वटपौर्णिमेच्या दिवशी याचं दान केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुखसमृद्धी येते. वटपौर्णिमेच्या दिवशी सोळा शृंगाराच्या वस्तूंचं दान केल्याने अविवाहित महिलांना त्यांचा इच्छित वर मिळतो. वटपौर्णिमेच्या दिवशी मोहरीचं तेल दान करा. वटपौर्णिमेच्या दिवशी मोहरीचं तेल दान करणे फायदेशीर ठरू शकतं. ज्योतिषशास्त्रात सर्व ग्रह दोष दूर करण्यासाठी मोहरीचं तेल खूप फलदायी मानलं जातं. म्हणून या दिवशी मोहरीचं तेल दान केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहाची अशुभ स्थिती दूर होते आणि भाग्य वाढू शकते. तसेच या व्रतामुळे सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करा. वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करण्याचं विशेष महत्त्व आहे. या दानामुळे व्यक्तीला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार असं मानलं जातं की वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नदान केल्याने व्यक्तीला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि ग्रहांची शुभता देखील वाढते. अन्नदान केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील व्यक्तीवर राहतो. यासोबतच आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते.